ही बघा आपली चार किलो नागली आणून घेतलेली आहे. आता तिला स्वच्छ धुवून मी पाण्यात टाकून घेतलेली आहे. हिचं रोज पाणी काढायचं आहे दोन दिवस, तिसऱ्या दिवशी तिला बाहेर काढायची आहे, स्वच्छ धुवून ठेवायची आहे बाहेर. बघा आपल्या नागलीला आज तिसरा दिवस आहे. तिला आपण आता धुवून घेऊ. तिला चांगले धुवावं लागते, खडे असतात तिच्यामध्ये, तिला चाळणीमध्ये घेऊन असं रोळून रोळून घेऊ धुवावं लागतं. त्याच्यामध्ये बारीक खडे असतात, रेव असते, काळे खडे असतात, त्यासाठी नाही तर मग आपले पापड आहेत ना खूप असे कचर कचर लागतात खड्यांसारखे, त्यामुळे ना नागली खूप छान धुवावं लागते. तर चला आपण धुवून घेणार आहे तिला आता. बघा तिसरा दिवस आहे, आता आपण नागली काढून घेणार आहेत पाण्यातून. आता आपण तिला ना चांगल्या पाण्यात धुवून घेणार आहे. तिला ना असं धुवावं लागते, खडे खुडे सगळ्याच काढावं लागतं त्याचे. बघा असं करून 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 आपल्या नागलीला धुवावं लागतं, म्हणजे जे खडे, काळे खडे, पांढरे खडे असतात ना ते निघून जातात. आपली पुरण गाळाची गाळणी असते ना, ती गाळणी माझ्याकडे, तिच्याने धुवून घ्यायचं, भारी निघून जाते. फक्त असं करायचं, पाण्यामध्ये गाळणी अशी मागे ओढायची, फक्त असं पाण्यात टाकून अशी करायची. हे बघा तुम्हाला दाखवते किती खडे निघतात बघा. नंतर अशी करत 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 असं पुढं आणायचं. हे आपले नागली नागली निघून जाते आणि खडे खडे राहून जातात. हे पहा, तरी मी टाकताना सुद्धा धुतलेली होती. जवळून बघा तुम्ही किती खडे निघालेले, असे खडे निघतात त्याच्यामध्ये. असे पूर्ण नागली धुवून घेते मी. अजून परत एक एकदा धुवून दाखवते, जवळून घेते दादू. हे बघा असे असं घ्यायचं, असं केलं, असं एक वेळेस असं हात फिरून घ्यायचं त्याला, फक्त असं करायचं असं. हे बघा आपल्या नागली नागली पुढे निघून जाते. खडे खडे जर राहिले, खडे खडे मागे राहून जातात. अशा पद्धतीने सगळे नागले धुवून घ्यायचे आपण. हे बघा आपली नागली आता उन्हात टाकून घेतलेली होती, असं सुकली पूर्ण नागली. अशी हातच देत राहायचं उन्हात, कवळ्या उन्हात टाकावं लागते तिला.
आता कशी झाली ते ओळखायचं, असे दातात टाकून बघायची. थोडा आवाज आला म्हणजे आपली नागली झाली. पाणी कमी झालं की मग घरात घेऊन यायची आणि अशी थोडी टाकायची फॅन खाली. हे बघा आता तिचा कलर चेंज झालेला आहे, म्हणजे आपली नागली आता झाली. दातामध्ये आवाज येतो तिचा, असा आवाज आला की थोडा की मग झाली आपली नागली. नाही जास्त जर कोरडी केली ना मग काळे पापड येतात आपले, म्हणजे असे जास्त लाल जर पापड येत नाही, तांब म्हणजे कोंडा पडून जातो आणि त्याच्यामध्ये कोंडा पण बारीक दळला जातो, मग पापड काही एवढे चांगले येत नाही. त्यासाठी नागली ना थोडी घरातच सुकून घ्यायची. मस्त आता फॅन खाली टाकून दिलेली आहे. बघा आपली नागलीला सकाळीच बांधून दिली होती मी, तर आता मस्त मोड आलेली आहे, तुम्हाला दिसत नाही ते बारीक, एक छान असे बारीकशी मोड आलेली आहे तिला. तर मस्त झाली आपली नागली. आता दळायला घ्यायची. हे नागली. नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर आता सकाळी मी लवकर उठले, आज नागलीचे पापड करून घ्यायचे आणि मी दोन तीन दिवसापासून नागली टाकलेली, ती कशी टाकली, कसे केले, किती प्रमाण घेतलं ते तुम्हाला सगळं दाखवते. त्याच प्रमाणात जर पापड केले तर आपले पापड खूप छान होतात. मी केलेले आहेत ते पहिलेसुद्धा तसेच, तर माझा अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला दाखवते. तर ह्याच प्रमाणात जर केले तर आपले पापड खूप छान होतात. तर चला मी दाखवते तुम्हाला साहित्य आणि कृती कसे केलेले. तर चला, हे बघा आता चुलीवरती पातेलं ठेवलं, तेल टाकून घेतलेलं आहे. आता मी पाणी टाकून घेते. तिकडे सर अर्धा अंडा पाणी ठेवून घेतलेलं आहे. चार किलो नागली काढून घेता येतं मग नंतर कट करून घेते. पाणी आता काढून घेते मी. हा बघा साबुदाणा टाकून घेतला होता रात्री छोटी वाटीभर, तो आता मिक्सरमध्ये फिरून घेतलेला आहे, मस्त फुगलेला होता, त्याला टाकून देते मी आता. म्हणजे आपण पापड आहेत ना खूप छान असे नरम येतात. साबुदाणा टाकल्याने पापड असं नरम लागतो. एक एकात बुडा. हे बघा हे साहित्य आहे, ओवा, बडीशोप, जिरं ते सगळं घेतलेलं आहे. नंतर या दोन पुड्या आणलेल्या आहे.
थोडं पाच मिनिटं राहू द्यायचं.
पाणी टाकलं का नाही? घाबरू नका. झाली बघ.
काय नाही, काल तसंच झालं होतं ना ते, आस लाग गई ते जळी गेली ना.
कालचं आहे आंटी ते.
नाही, आता बिघडलं ना.
थोडं वरती घेऊन घ्या.
जाळ कमी करू का?
हम्म, नाही हा, राहू दे.
हम्म तोंड मिंड नाही.
बस. आता लोड गाडी नाही आणि लोड गाडी तर निघे ना ते.
तुमची गाडी आहे अजून मध्ये.
अजून टाकू.
काकाला म्हणजे गाडी काढी तसाला या म्हणजे झाड खाली काका बी तावची हो पप्पाला म्हणजे गाडी झाड खाली या म्हणजे निघीन का बाबा मोटरसायकल हा.
हा नाही.
हे बघा, आपण नागलीचे पापड करून घेतलेले, किती छान झालेले आहेत लाल जरग बघा. आणि त्याच्यामध्ये साबुदाणे ते टाकून करायचे ना तर खूप छान असे म्हणजे पापड फुलतात आपले. हे पहा मस्त किती छान झालेले आहेत, लाल लाल जरग पापड आलेले आहेत मस्त. चांगल्या जाड कपड्यानेच काढायचे, त्याच्यामुळे आपला कोंडा वगैरे काही गळत नाही, खूप छान पापड येतात. तर मी आता तुम्हाला तळून दाखवते. तेल थोडं थंड राहून गेलेलं. बघा आपला पापड किती छान फुलतोय.
हा तर बघा आपले पापड किती छान फुलत आहे. केवढे छोटे छोटे पापड आहेत बघा, चोपट फुलत आहे आपले पापड. साबुदाणे ते टाकून घेतले ना असे भारी पापड होता बघा. आबा बघा आता किती छोटा पापड आहे हे बघा. तर बघा आपले पापड किती छान झालेले आहेत. हे पहा केवढे फुललेले आहेत. हे बघा छोटे छोटे होते केवढे मस्त झालेले, चौपट फुललेले आहेत. हे बघा खूप छान असे नरम झालेले आहेत, एवढे भारी नरम झालेले आहेत ना, खूप छान झालेले आहेत. तीनच पापडांमध्ये बघा केवढं ताट भरून गेलेलं आहे. किती छान पापड झालेले आहेत आपले, मस्त नरम आलेले आहेत. साबुदाण्याचे साबुदाणे टाकून केल्यामुळे खूप छान होत आहे बघा. आणि भाजून सुद्धा खूप नरम येतात ते, त्यासाठी थोडे जाडच ठेवायचे, मस्त पापड होता मग आपले. भाजल्याने सुद्धा खूप छान असे याच्यासारखे नरम लागतात. तर आमचे नागलीचे पापड केलेले कसे वाटले तुम्हाला कमेंट करून सांगा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.